नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. या मित्रांनो, गायत्री मस्त आज मिसळपाव बनवते. मिसळपावच बनवते ना गायत्री?
नाही.
मग भाजी चपाती. ते का मित्रांनो खोटं बोलते ती, भाजी चपाती वगैरे काही बनवत नाही. आता मला बोलले की निंबू वगैरे घेऊन या, कोथंब कोथिंबीर घेऊन या, आपलं आपलं फरसाण पाव वगैरे घेऊन या. म्हटलं ठीक आहे, म्हणजे काय मिसळ पावच बनवते मित्रांनो. हे बघा इथं मिसळ पाव तर रेडी होते. हे थोडं जास्त बनव ना काहीतरी, असं काय एकदम टमाटरची असं वाटते की ते टमाटरची चटणी वाटते ती. हां असं मग ते काळा मसाला काय मसाला बिसाला काहीच नाही टाकायचं त्याच्यात.
येईल ना त्याला तेल येईल ना. टाकलं ना.
तर मित्रांनो आज कसं आहे, आज म्हणजे पेमेंट झाली मित्रांनो. आज कशी तीस तारीख आहे, तर आपल्या कंपनीची आज पगार झाली मित्रांनो. आज पगार जशी झाली तशी गायत्री बोलली मिसळपाव बनवते म्हणे. म्हटलं ठीक आहे बनव मिसळपाव म्हटलं. आता कसं आहे मित्रांनो, आता म्हणजे डायरेक्ट एक तर दहा तारखेपर्यंत अजिबात काही टेन्शन नाही आहे. अजिबात म्हणजे अजिबात काही टेन्शन नाही. एक तर दहा तारीख आपला डायरेक्ट गोल्डन डे असतो, पगारचा दिवस असतो ना. एक तर दहा डायरेक्ट गोल्डन डे असतो. आणि दहा तर वीस तारीखपर्यंत सिल्वर डे असतो मित्रांनो. सिल्वर डे म्हणजे थोडं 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 चालू द्यायचं आपलं दहा तर वीस तारखेपर्यंत. आणि नंतर वीस तर तीस तारखेपर्यंत डायरेक्ट रद्दी वीक, घरातलं भंगार वीक, कुणाकडनं तरी पै पाचशे रुपये घे, हजार रुपये घे, असे दिवस असतात मित्रांनो. कारण की का नोकरी केलेल्या माणसांना पगार टिकतच नाही ना मित्रांनो. सगळ्यांना माहिती आहे, जे मुंबईमध्ये राहणार आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, ज्यांना दोन लाख पगार आहे, एक लाख पगार आहे, काही नाही, त्यांची पण हीच परिस्थिती आहे. कारण की त्यांची ई एम आयच भरपूर असतात. कोणाचे चाळीस हजार ई एम आय असतं, परत गाडीचा पंधरा हजार ई एम आय, वीस हजार ई एम आय असे असतात ई एम आय. म्हणून ज्यांना एक लाख पगार आहे ना त्यांना पण मुंबई अजिबात परवडत नाही मित्रांनो. आम्ही तर कमी पगारवाले आहेत, आमचं तर काय पूर्ण एक तर दहा तारखेपर्यंत पूर्ण गोल्डन डे, आता काही टेन्शन नाही आहे. परत आता आपले दिवाळीचे काही कपडे वगैरे घ्यायचे आहेत मित्रांनो, आणि ते बोनस वगैरे भेटेल तेव्हा भेटेल. आता काय माहिती या वर्षाला बोनस किती भेटतो आणि काय नाही. दरवर्षाला तर कमी बोनस भेटतो मित्रांनो, म्हणजे जेवढी पगार असते ना तेवढा काय बोनस भेटत नाही, अर्धाच बोनस भेटतो मित्रांनो. तरी पण ठीक आहे, तेवढ्या बोनसमध्ये आपले कपडे वगैरे ते पण होऊन जातात मित्रांनो. तर गायत्रीला बोललो मी, म्हटलं बघ काहीतरी आपलं एकवीस बावीसला दिवाळी ना म्हटलं तर आपण जाऊ, आपण अकरा बारा तारखेला जाऊया म्हटलं आपण, म्हणजे शॉपिंग करायला अकरा बारा तारखेला जाणार मित्रांनो. मग नंतर आम्हाला धुळ्याला पण जायचं आहे, ते तिकीट वगैरे बुकिंग करायचं आहे परत. तर आज ती पेमेंट वगैरे झाली मित्रांनो. आता बघा पेमेंट जशी झाली मित्रांनो, हां चालते ना, <laughs> ते नेट एकदम स्लो चालतंय ना मित्रांनो, म्हणून ती त्रिशी बोलते नेट नाही चालत आहे म्हणे. तिला आत्ता मोबाईल दिला मी, दिवसभर काय तिच्याकडे मोबाईल नसतो मित्रांनो. तर तेच आता म्हणजे आज पगार वगैरे झाली, त्याच्यानंतर मग उद्या आपलं तेच आपलं घर भाडं द्या, किराणा द्या, किराणावाल्याचे पैसे बाकी आहेत ते द्या, परत लाईट बिल भरा, पाणी बिल भरा. म्हणजे याच्यामध्येच मित्रांनो माझे आज पंधरा ते सोळा हजार रुपये उद्याच्या दोन दिवसामध्ये खर्च होऊन जातात मित्रांनो. ते घर भाडं पकडून, किराणा पकडून, लाईट बिल, पाणी बिल पकडून पंधरा सोळा हजार रुपये असेच खर्च होतात मित्रांनो.
आणि मी काय आपलं म्हणजे जे काय एकदम ते खरं सांगतोय मित्रांनो, मुंबईसारख्या सिटीमध्ये आता राहतोय. आता म्हणजे थोडंफार म्हटलं आर डी वगैरे केली मी, म्हणजे आता दोन महिने झालेत मी आर डी सेविंग म्हणून थोडेसे पैसे साईडला करतो मित्रांनो. कारण की कसं आहे, आता आपली पोरगी वगैरे मोठी होते, तिच्यासाठी थोडीफार सेविंग तर करायलाच लागेल मित्रांनो. म्हणजे जास्त पण नाही करत आहे, हजार पाचशेची जी काही सेविंग असते ती करतो मित्रांनो. तर मग तेच आपला महिनाभर टुकू टुकू एकदम चालू द्यायचं मित्रांनो. तर ठीक आहे, आज पगार झाली म्हणजे आनंदाचा दिवस असतो. पगाराचा दिवस म्हणजे एकदम आनंदाचा दिवस असतो. सांगतो ना, एक तर दहा तारखेपर्यंत काही टेन्शन नसते, काही म्हणजे काही टेन्शन नाही. मस्त चिकन मटन मच्छी, परत आपलं काही पण मिसळपाव पावभाजी हे चालूच असतं मित्रांनो एक तर दहा तारखेपर्यंत. आता म्हटलं गायत्रीला बोललो आहे मी, किराणा वगैरे लिहून दे म्हटलं, उद्या मी तिकडनं ऑफिसमधनं येईल. तर ठीक आहे ना गायत्री, आता मी किराणा लिहून घेईल. तर काय काय लागतं काय काय नाही, कारण की जास्त नको हा गायत्री, कारण की आपल्याला जायचं आहे सतरा का अठरा तारखेला आपल्याला जायचं आहे इथून. जास्त नको किराणा भरू, थोडाच भरूया, म्हणजे कसं उगीच वेस्ट नको जायला ना, बरोबर की नाही. थोडाच भरू, किती पाच किलो गहू नेहमी भरतो आपण, तर या टायमाला तीन किलोच भरूया मग. हां, म्हणजे जे जे आपल्याला का आता तेलचे पाऊस किती लागतात, चार तेलचे पाऊस लागतात, तर या टायमाला म्हणजे दो तीनच आणूया आपण, तीन नाही तर दोनच आणूया, कारण की मित्रांनो जायचंच आहे परत सतरा अठरा तारखेला, मग एवढा किराणा भरून काय मतलब नाही आहे ना. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपली पगार वगैरे तर झाली जे, आता मला उद्या परत ए टी एममध्ये वगैरे जायला लागेल ते पैसे वगैरे काढायला, परत ते घरभाडं वगैरे भरायचं जे. चला ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर गायत्री, तू मिसळपाव बनव, जेवणाला नाही बोलवणार आज जेवण मित्रांनो, आज मिसळपाव आहे.
Bye bye. हा, या जेवायला.
गायत्रीला पण कंटाळा आला आहे, तर ती एकदम मिसळपावच बनवून देते नाश्त्याला. ते
मला भाजी बनवायची होती त्याची, पण मी मिसळ
हां मिसळपाव बनवते,
ती भाजी झालेलीच आहे, फक्त चपात्या बनवायच्या कंटाळा आला.
चपात्या बनवायच्या कंटाळा येतोय. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओला. चला विषय आपण दुसरा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओला बनवणार आहेत मित्रांनो आपण. चला बाय बाय.